हाय, राम राम जी, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. चला, आता स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे आपली मस्तपैकी. हा, चला आता स्वयंपाक करते आणि स्वयंपाक स्वयंपाकाचं दाखवते. आज आपला पंधरावा दिवस आहे बरं का. हा, पंधरावा दिवस आहे. हा, आणि आहे ना, जे पण काय बनवल ना मी तुम्हाला सगळं दाखवते. आता स्वयंपाकापासून सुरुवात करते मी. हा, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. चला, आता आपला बाहेरचं प्लास्टर चालू आहे, आता आतला पण चालू होईल. दाखवाल जसं पण येईल ना तसं मी तुम्हाला दाखवत राहील. हा, सकाळ सकाळ बघा सहा सव्वा सहा वाजल्यात, किती मतलब गरम व्हायला लागलंय, <coughs> एवढं गरम व्हायला लागलंय. तर चला, आता <coughs> कढई ठेवलेली आहे, तेलचं धास उठायला लागले, दाखवत तुम्हाला पुढं. तेलची धास उठायला लागलेली आहे. चला आता दाखवते. हा. तर चला, आपल्याला बनवायचे आज सांडगे. हे बघा, तर आता सांडगे घेते भाजून मी. अजून काही मिस्त्री आले नाहीत. मिस्त्रीचं टायमिंग आहे साडेसात वाजता, सात साडेसात, सव्वा सात साडेसात वाजता येत असतील. आता सांडगे भाजून घेते. मस्त सांडगा कांदा बनवायचा आहे आपल्याला. सांडग्या कांद्यासाठी हे बघा मी हिरवी मिरची, लसण आणि कांदा, मस्त टमाटर पण घेतलेले आहे. आता घेते बनवून हे सुद्धा सांडग्याची भाजी, रोट्या सकाळ सकाळ झाल्या ना. हा, आणि आज रोहनची सकाळची ड्युटी आहे, म्हणजे नऊ ते साडेपाच, आणि ऋषीची ड्युटी आहे दुपारी दोन ते रात्री दहा. तर आता ऋषी आहे दुपारपर्यंत. हा, ऋषी तुम्हाला दिसेल बघा आता दुपारपर्यंत. दुपारच्या नंतर नाही दिसणार ऋषी तुम्हाला, कारण त्याची दोनची ड्युटी आहे. आणि आता मिस्त्री आले की मग त्यांच्यापाशी आहे दुपारपर्यंत ऋषी, तिथून पुढे मग मी आहेच. चला आता भाजले मी काढून घेते. चला, मस्त आपलं तेल झालेलं आहे गरम. आता मी चांगलं राईचं तेल कडून घेतलं बरं का. आता मी टाकलेला आहे कांदा. चला अजून दाखवते पुढं. चला, आज सोमवार आहे ना, मस्त सोमवारची आपली ज्योतबत्ती झालेली आहे. हा, मंदिराची पण आहे बघा, छानपैकी ज्योतबत्ती पण झाली आणि स्वयंपाक पण चालू आहे. चला, आपला मस्त कांदा झालेला आहे ब्राऊन. हम्म आता मी ह्याच्यात टाकून घेते मस्त टमाटर. टमाटर आणि काय ते हिरवी मिरची, हे काय टमाटर, लाल तिखट आणि नमक. पहिले तर टाकते मी हळदी.
मग टाकत असते मी लाल तिखट, थोडंच टाकणार आहे कारण आपण आहे ना सांडग्यामध्ये बरंच ठेवलेलं आहे टाकून. हे टाकते मी नमक. चला आता होऊ दे हे. चला आता आपण घेऊ मस्तपैकी हे बघा सांडगे टाकू ना. आज छान सांडगे बनवले आहेत बघा. हा, आपल्या घरचे सांडगे, तुम्हाला माहिती मी सांडगे बनवलेले. काम करत असते मी सगळे. उन्हाळ्याचे पण पापड कुरडे आहे ते सगळं करून ठेवलेलं आहे. हा, कुरड्या आपल्या सांडगे पण बनवले होते यावेळेस. तर पुढच्या वेळेस अजून मस्त होईल. वर गच्चीवर ह्याच्यावर जाऊन टेरेसवर, काय टेरेसच म्हणतात ना, काय माहिती बाबा, इकडे तर छत म्हणतात, इकडे तर छतवर म्हणतात. मग त्या छतवर जाऊन मस्तपैकी अजून बनवू आपण छानपैकी आज पुढच्या उन्हाळ्यात. आणि बनवणार काय माहिती मग अजून सुना सुद्धा येत्याल करणारे, मी एकटी आता पुढं अजून दोघी होत्याल. तर चला आता मी पाणी टाकते छानपैकी. आता बनवू आपण रोट. चला आता मस्त पीठ मळून घेते आम्ही. चला आता मस्त पैकी हे बघा रोट्या बनवायला लागली. बनवल्यात आपल्या टोपलभर रोट्या, है ना, टोपलभर रोट्या झालेल्या आहेत आपल्या. मस्त सांडग्याचं भाजी कालवण केलेलं आहे, सांडगा कांदा. हम्म आणि आता छानपैकी रोट्या बनवते. रोहन कामाला जायसाठी तयार झालेला आहे. हा, आता ते मस्त कामाला जाईल. त्याचा डबा पण तयार आहे, त्याच्या डब्याचं पण काही टेन्शन नाहीये. तेव गेला की मग मिस्त्री पण आलेले आहेत, मिस्त्री आलेले आहेत. मग आता बांधकाम रिशी आहे म्हणा बाहेर. आता मी आता ह्याच्या स्वयंपाकाची तर लागली तयारी आहे बाबा. छानपैकी स्वयंपाक झाला ना, त्याचा डबा पण पॅक करते लगेच. काय करू, टाइम तर नसतोच बरं का, पण आता करावंच लागतं. बघा कसे फुगले.
ठीक आहे, अशा रोट्या सकाळ सकाळ स्वयंपाकाचं झालं का नाही म्हणजे मग टेन्शन नसतं. मग आपलं दिवसभर कसं का चालना, दिवसभर मग लक्ष पण द्यावं लागतं ना. हे बघा रोट्या मस्त छान पैकी झाल्या का बघा, ठीक आहे. आणि आपली भाजी सुद्धा झालेली आहे, दाखवतो तुम्हाला. वाव वाव, हे बघा मस्त भाजी. या मस्त सांडग्याची भाजी खायला, गरमागरम सांडगा कांदा कालवण म्हणा, सांडग्याची सांडगा कांदा म्हणा, मस्त सांडग्याची भाजी म्हणा, काही म्हणा, पण खायला एकच नंबर, टेस्टी टेस्टी चवदार. तर चला आता मी करते बंद, कारण छान झालेला आहे आपला सांडगा कांदा. बंद केला मी. आता मी रोहनचा डबा पॅक, तर चला आता त्याचा डबा पॅक करू आपण रोहनचा. या सगळ्यांनी गरमागरम नाश्ता करायला. हे झालेला आहे रोहनचा डबा तयार. हे छानपैकी बघा, अगदी मस्त सांडग्याचं कालवण हे दिलं त्याला. आणि रोट्या घेऊन जा रे, ह्यातलं घे घे लाव. ह्या का रोहन तयार झालेला आहे. रोहन हाय कर दे. कामाला तयार झाला. ऋषी दोन वाजता जाणार आहे. ऋषू हा ऋषी दोन वाजता जाईल. ह्या आता ह्याचा पॅक केलेला डबा ह्याच्यात ह्यात टाकतो का? इसमें ले जाएगा, इसमें ले जाएगा ना? अच्छा ये ले जाएगा. चला आता आता तुम्हाला बाहेर आहे ना, ह्या का आलेले आहेत बरं का, दिसतंय का? ह्या का बाहेर आलेले आहेत कामाला. तर तुम्हाला दाखवते मी आता माझं स्वयंपाक ह्या का राहिलेलं आहे सगळं अजून. ह्या का भाजी ह्या का हे राहिलेलं आहे, घेते उरकून पटक्यास आणि तुम्हाला बाहेरचं पण दाखवते. हा चला चला मस्त पैकी हा का अकरा वाजल्यात, आता चहा बनवायला लागलेली मी. अकराचा टायमिंग झालेला आहे. रोहन सकाळीच कामाला गेलाय, त्याच्यानंतर काही मी स्टार्ट नव्हता केलेला व्हिडिओ. आता मी चहा देते पहिला, मग तुम्हाला निवांत दाखवते बघा सगळं बाहेरचं. चला आता आपण पहिला चहा बनवू. हा चला आता मस्त उकळाय बघा चहा. आता आपण चहा घेऊ गाळून. छान उकळाय. या सगळ्यांनी चहा प्यायला. चला या मस्त पैकी. हे बघा आज नवीन कप आणलेले आहेत बरं का. आज नवीन कपाचं उद्घाटन केलेलं आहे. तर या सगळ्यांनी मस्तपैकी चहा प्यायला. हे का माशांचा कुलदीप रे आज चाय ले जा बाई. ठीक आहे बेटा आजा. चला मस्तपैकी हे बघा चहा बनवलेला आहे. हम्म आता ह्यांना चहा देते आणि तुम्हाला बाहेरचं जरा फिरून दाखवते राऊंड मारून. तिथं काम चाललेलं आहे तिथंच दाखवू आपण. हे मला वाटतं झाकून ठेवून बघा असा झाकला चहा. आता ह्यो मला वाटतं घेऊनच चला आपण जाऊया. हे बघा माशांमुळे आहे ना. हे बघा मी उचलले आता चहा, चालली बाहेर घेऊन. चला लांब आहे जरा काम. देऊस मग मग्गे में वो ले ले, मग्गे वाली ले ले लिया मग्गे के चाय. हे बघा आता हे चहा चालली घेऊन पेत्याला सगळे मस्तपैकी. तिकडं काम चालू आहे. हे बघा चाय वाले चाय <laughs> और चाय वाले चाय. हाय कर दे सविता. हाय हाय चाय वाले चाय. रणजित काय करले? हे बघा आता मस्तपैकी दाखवू का तुम्हाला. हे बघा इथं प्लास्टर चालू आहे बरं का आता. हे का छान पैकी हे प्लास्टर हे पूर्ण झालं का नाही तेव्हा त्या कोपऱ्यापासून आहे. त्या कोपऱ्यापासून आता हे बघा ह्या कोपऱ्यापर्यंत आहे.
पानी भी पिएगा.
हा तर आता हे वरच वरच झालेलं आहे. आता हे इकडचं राहिलं खालचं.
मेरे चाय देखो कैसे ले लिया इसने.
देखा का ठीक है. अरे मैं को थी मग्गा लिया ये छोरे और तने अपने आप शुरू कर लिया. मगा थी मगा तू लिया ये ले मन का चाली है ता.
मेरा चाय नहीं है इसका वो.
ये कुलदीप है ना, ये कुलदीप करा करे बोलन के बुलवाया करे. चला तुम्हाला दाखवून येते तिकडचं. हे तर सगळं राहिले बरं का आपलं. हे का हे तर मग हे करायला लागलं मसाला माल सिमेंटचा वाळूचा आणि तिथून ते तिथं जाते हो का असं. आज तिकडं हातरलेलं आहे.
बघा हे सगळं राहिलं. It it आले की मग होईल बघा. दोन दिवस अजून इट काही येणार नाही आणि इट आली ना म्हणजे होईल बघा सगळं. तर हे बघा कसं झालंय, मस्त पैकी झालं का नाही? हे का ह्यातून खालून पर्यंत असं अजून लय कामं राहिल्यात, पण जेवढं आपल्या होईल तेवढं करायचं, बाकी पण पुढं आहेच.
फीस भरने गया नहीं लगा, वो भी बुझन लग रही हूँ ना बता रही
अच्छा, तू ही फीस भर लागी के।
चला आता हे झालेलं आहे. आता आज मिस्त्री तिकडे लागलेला आहे, रणजित मिस्त्री तिकडे लागलाय, आलाय रणजित मिस्त्री. नाव ना नाम भी बता दिया है, रणजीत मिस्त्री. हो का का
राम राम जी, चाय पियो चाय.
चाय चाय वाले चाय <laughs> चाय वाले चाय.
आज तो भाई वर्ल्ड कप मिल गया.
ऐसे देखो ना मेरे चाय कैसे ले
हा आज तर नए कप है,
तेरा ताऊ है यो.
आज नवीन कप आहेत ना
और कभी फुल भर रहा यार, शर्म नहीं है,
आज.
बेशरम नाम की चीज नहीं।
आता हे काम
बेशरम जी नाम की कोई चीज नहीं है, देख ले.
अरे पापा कौन पैसा भरे?
तेरा गया
हे काय चाय.
आता है
अच्छा, कतना देली पैसा?
ये आंटी बहुत ज्यादा ज्यादा चाय बना देती है, अब सबको चाय देती है
ले भाई, पानी पी ले रहा है.
हाँ, फिर नहीं खा देली कि ओकरा में से पैसा उसा बचते तो खुशिया के खाए पिए ला
बना के अच्छी वाली। जिस भाई को चाय पीनी है तो हमारे पास आ जाना.
हाँ कुलदीप के पास आ जाना, कुलदीप भाई चाय बढ़िया
कुछ ले लेते।
भाई का जग दिखा दे कितना पानी है, देख ले.
पिला देगा.
चाय कितनी फुल भर के पीता है, ये चाय का चस्कू है.
तो खाए लेते जरा वो नाश्ता चिकान क्या नहीं टाइम से दिक्कत है क्या मुंह मंगा ले
चाय में पानी डाल के पीते हैं तो उससे प्रोग्राम फेल नहीं होता. हाँ, जिसको
<laughs> चाय में
ना तो
दस्त जिसको दस्त लगे हो वो चाय में पानी डाल के पी ले, तुरंत ही बंद हो जाएगा.
पानी है, है अच्छा.
ले भाई रे कुलदीप भाई, ये दो फालतू किसकी आई चाय?
यहाँ कसे बोलते मेरी रिशु की
तेरी कॉपी ना कॉपी है तो एक सौ अस्सी रुपया की.
मैं भी तो पीऊंगी.
फिर भी दो जने हो गए ना.
हाँ, दो सौ
मैं ऋषि
अच्छा ऋषि कहाँ?
में बीस रुपये.
ऋषि आ जाना भाई.
या, या, या ले ली म्हणे या सगळ्यांनी चहा प्यायला.
हे भगवान, मन्ने पी ली,
ये और भी पड़ेगी, गिर दे पानी खंडा, वो खंडा दे दे उसकी चाय में.
अरे टूटिया पर नाम लिख दिया, हाँ बढ़िया काम कर दिया. ये कर दिया रे,
मेरे नसीब की चाय नहीं.
हाँ ना ना सबके नसीब की ले, सब मिलकर ले लेंगे, ले ना उसमें उसके गिलास करना सारे दे देंगे.
ले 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 कर गिलासी
पानी की बोतल दे,
गए बाकी जब
ये वो ले ले ना पीता वो
पानी की बोतल है
ये होगा गिला मैं कर दे फिफ्टी फिफ्टी
चाय मध्ये चा वो ले ले, वो ऋषि नहीं लेगा,
ऋषि नहीं लेगा
ले ले ऋषि नाट गया रे.
नहीं लेगा, नाट गया. हा चहा मध्ये माशी पडली,
पानी ना पीना या माखी बढ़ गई थी
चहात माशी पडली,
कर दिया काम. तो लाग रही थी
चहा मध्ये माशी पडली तिच्या सविताच्या. सविता म्हणते आंटी मी तर चहा नाही पिणार, मक्खी पड गई,
का बोतल ले लिया बेटा.
ना, हुआ बात
मेरे नसीब में नहीं है.
इसके बाद में लग गई जब तो
में तू लगी है, मम्मी से बात कर रही है, मतलब मक्खी तो खाओगी।
नशिबात नाही म्हणते हो का, क्यों नसीब में क्यों नाही ये पिन ना रे चा.
देखो ये मक्खी मक्खी डाल के चाय पी जाती है।
जीरा मार के
उल्टे खोपड़ी से तो बोले मत गंजे।
उल्टा खोपड़ी तो बोले।
हेलो
अभी चार चार मक्खी पड़ गया था, निकाल के फेंक दिया।
बोलती है तब ना लेके ना लग नहीं लेके मोबाइल ले ले तू।
अरे फिरती बन गई चहा
सही बन गया।
शीशा भर दिया का
हा का मस्त.
तो पैसा पैसे तो आम उम मंगा लेती ना ना।
चला आता परत दाखवते थोडस तुम्हाला.
हाँ बोल
आता चहा टायमिंग चाललाय.
क्या
हा का मस्त जोरात काम चालू आहे बरं का. आता मस्त लागलाय काम करायला. हा का
बारह का आवाज काजल ने
बघा, हा का
काजल जल्दी आ,
काजल,
या या छड़वाओ आगे।
हो कुलदीपचे, कुलदीप आहे ना, त्याला काजल म्हणतो. काजल जल्दी आ.
आ गया भाई,
काजल, काजल आली बघा. हा का काजल, हे काजल आहे.
नहीं करे आया
कोण आहे रणजित या?
वो आ गया काजल।
काजल कोण आहे?
काजल
काजल.
जल्दी जल्दी आओ,
अरे तू एखादा डायलॉग नाव, अरे एखादा डायलॉग तू ना बोलता का कुलदीप रे?
तो ने हथियार छुड़वाया क्या?
हे बाई तू बोल ना एखादा डायलॉग देवता ना. काजल कव आहे?
ओ अमरीश पुरी,
अमरीश अमरीश पुरी.
भैया मजदूर का हाथ है काटिया
हो नको काजल, हो नको अमरीश पुरी.
ऐसे मारे अगर गुरुजी थोड़ा था ऐसे एक सीधे का चल अगर
आता काम पण मस्त चाललेलं आहे आपलं छान पैकी. थांबलाय बघा इथं काजल,
माशाल्लाह।
कुलदीप आहे काजल कवा त्याला, ते म्हणतो तू अमरीश पुरी आहे.
अच्छा
काम सफाईचं आहे का ते बघा बघा खालून तुम्हाला दिसतंय, अजून खालचं पण राहिलेलं आहे आणि वरपर्यंत आहे.
किसी काम कराए मिस्त्री।
नाही मिस्त्री चांगला चाललेला आहे, मिस्त्री बढिया है, का म्हणतो सही कर है बाई, एक नंबर मिस्त्री चांगला, आपलं काम चालूच असतंय. आणि ती ती सुद्धा आहे सविता, सविता ह्याचं नाव आहे रणजित, रणजित मिस्त्री.
ले लीजिए भाई ले
तर एक मिस्त्री आहे रणजित, आणि मग त्या संग एक सतीश आहे, त्याचं नाव सतीश आहे, बेलदार आहे तो. एक मिस्त्री एक बेलदार. आणि आता हे तिकडे थांबले बघा, एक नाही सध्या तुम्हाला कपड्याच्या आडून दिसते का बघा, दिसते का?
या
देखो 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 तिथं थांबले बघा. हा त्या का तिथं आहे. ह्या का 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 ह्या का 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 इथं हा ह्या का गेले ह्या का का ती आहे काय नाव तिचं, सविता. आणि हे कुलदीप, कुलदीप, सविता, सतीश आणि रणजित. तर हे एवढे जण आहेत बघा.
वाली भाई बिल्कुल छोटी थी
तीन बेलदार आहेत, एक मिस्त्री आहे. चालू आहेत काम त्यांचे. दिसतंय का? हे काय इथं झाडावर ती बोलते कोकिळा, कुक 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 कुक, कोकिळा आहे कोकिळा, कोकिळा बोलते. चला हे बघा मस्त आता सांडग्याची आपली भाजी आणि हे बघा हे ऋषीचा टिप्पण आता बरं का. रोहन तर गेला कामाला घेऊन. आता ऋषीची आहे दोन वाजताची ड्युटी, तर त्याचा टिफिन पॅक केलाय रो डब्बा, त्याला आता जेवायला दिलेला आहे. हो का मस्त सांडग्याची भाजी आणि रोट्या. गरम तर नाहीत बरं का, आता गार झाल्यात कारण दुपारचं टायमिंग आहे. सकाळचं तुम्हाला दाखवलं होतं, आता हे दुपारचं आहे बघा. आता मी देते ऋषीला जेवायला. काय ऋषी आता ह्या का ते जेवायला बसतोय आणि बाहेर आपलं काम चालू आहे, जेवण चाललंय ऋषीचं.
या जेवायला सगळेजण.
हो का जेवणार आहे ते आता.
या जेवायला.
या जेवायला. हे काय वरती काम चालू आहेत, ते काय तिकडं दाखवतो तुम्हाला कुठे आहे. हा का तिकडे वरती काम चालू आहे. आता ऋषीला जायचंय ड्युटीला, त्याच्यामुळं घोडे बघा, घोडे घोडे आले बघा. ठीक आहे, तर चला चालल्यात काम सुद्धा. आता ऋषीला तयार करते, जातोय त्या ड्युटीला. आता वरती आपली कामं चालू आहेत. वरती म्हणजे ही काय हे अशी मुंडेर बनवायची काय. आता रे ऋषी जेवण करून निघतोय बघा कामाला. हा का, चला आता मस्तपैकी दाखवते तुम्हाला.
या सगळ्यांनी जेवायला. हो का? तर या सगळ्यांनी जेवायला. काय चाललंय तुमचं? आमचं तर काम चाललेत बघा. जवळ घराचे काम होत नाही ना तर हे असंच आता. हा, उन्हात आहे ना काम, उन्हात लाल होतंय माणूस, एवढं गरम होतंय, काय माहिती गरम कवर राहतं इकडं, लय गरम इकडं. तर चला दाखवला तुम्हाला आतापर्यंतचा व्हिडिओ, जे पण काय आपला अपडेट असेल ते दाखवलेलं आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते पण सांगा. आता रिषभ चाललंय त्याचे पण जेवण करून ते पण जाणार ड्युटीला. हा हाय आता जे पण असेल जसं पण असेल मी तुम्हाला दाखवत राहील. म्हणजे हसी मजाक सगळं चालतंय. म्हणजे हे आल्यात ना गौंडी, गौंडी लोक आलेले आहेत कुठून कुठून का असाना, पण आपल्याकडे आल्यावर मस्तपैकी कामं चालू आहेत छानपैकी. जवळ आपलं काम होत नाही तर एक आले की एकच आहेत, अजून काय आपण चेंज नाही केलं, बदललं नाही, कारण आपण चांगलं असलं की पुढचे पण चांगले असतात. हम्म मस्त आपल्या घरच्यासारखी कामं करतात, खाणं पिणं सगळं आपल्या इकडं, चहा पाणी जे पण काय असेल ते सगळं आपल्याकडं असतं. हा आपल्याला पण वाटलं तर हाय चांगलीच आहेत, पण ती चांगली आहेत, चांगला साथ देते ते, चांगलं आपलं घर बांधायला लागल्यात. त्यांना सांगायचं सुद्धा गरज नाही लागत की बाबा इथं हे असं करा की तिथं ते तसं करा, नाही, एकदा सांगितलं ना की त्यांच्या मनानेच ती कामं करतात. तर चला चांगले आलेले आहेत, मस्त आलेले आहेत, तर होईल आता आपलं काम, कवा नाही कवा होईलच. अजून लागेल टायमिंग. हे काय चालल्यात वरती नसेल दिसत तुम्हाला हे काय हे उजेडामुळं. तर चला घ्या काळजी सगळ्यांनी, काय पण असेल कसं पण असेल ना मी तुमच्या पुढं अपडेट आपलं देत राहील. म्हणजे काय ह्यात आठवण पण राहील ना, काम कशी झाली काय झाली, म्हणजे ह्यात सगळं रेकॉर्डिंग होतंय. मग आपलं कवा पण नंतर परत पोरं आपण असू नसू काय टायमाचा माहित नसतंय, एक मिनिटाचा पण नाही भरोसा. तर पोरांना आठवण राहील की बाबा मम्मीने हे करून ठेवलं, तर चला आपण बघू. हा त्याच्यासाठी तर चला सगळ्यांनी खुश राहा. ह्या मला हे घाम यायला लागलाय लय, बोलता बोलताच घाम यायला लागलाय बघा. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. जे पण काय अपडेट असेल मी तुम्हाला दाखवत राहील. हा चला बाय, सगळ्यांनी खुश राहा. थंड पाणी, लिंबू पाणी आणि साधं पाणी पित राहा. हा कारण ऊन लई आहे आणि हे वातावरण पण लई डेंजर झालेलं आहे. तर चला बाय. ऋषभ बाय तर करते,
बाय.
बाय. या जेवायला सगळ्यांनी. हा.